मी तेजस्विनी कल्याणराव आवरगंड, वर्ग पाचवा. शाळेचे नाव श्री सारंग स्वामी विद्यालय, परभणी, तालुका परभणी, जिल्हा परभणी. स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी विषय मांडते विश्वप्रेरिका महा जिजाऊ. राजमाता जिजाऊ महासाहेब, तुम्ही अन्यायाचा काळोख चिरुनी दिला रयतेला आधार. तुमच्या मार्गदर्शनाने स्वराज्याचे स्वप्न झाले साकार. फडकला भगवा यशाचा, अर्थ समजावला स्वराज्याचा. पाठ दिसली सुखाची आणि मिटला अंधार युगा युगांचा. तुमच्या कर्तृत्वाची गाथा इतिहासाच्या पानोपानी. राजमाता जिजाऊ महासाहेब, तुमचे नाव अजरामर आजही प्रत्येक मनोमनी. आपल्यासाठी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहितले ते राजमाता जिजाऊ महासाहेबांनी आणि जिजाऊ महासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते स्वप्न पूर्ण केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. जिजाऊ महासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे स्वराज्य निर्माण झालं ना, तसं स्वराज्य जगातील कोणताच राजा निर्माण करू शकला नाही. स्वराज्यातील प्रत्येकाला वाटेच हे स्वराज्य माझं आहे, ह्या स्वराज्यातील राजा हा माझा आहे आणि टिकवणं आणि वाढवणं ही माझी जबाबदारी आहे. असं जगातील एकमेव स्वराज्य आपल्यासाठी जिजाऊ महासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना निर्माण करायला लावलं. म्हणून मला जिजाऊ महासाहेब विश्व प्रेरिका वाटू लागतात. जिजाऊ महासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात स्त्रीच्या आत्मसन्मानाची पायमली कधीच होऊ दिली नाही. एका स्त्रीवर अत्याचार झाला म्हणून रांझ्याच्या पाटलाचा हातपायचा चौरंग शिवाजी महाराजांना करायला लावणाऱ्या सुजनशील अशा आपल्या जिजाऊ महासाहेब. सुरतेच्या लुटेत लोट म्हणून आलेल्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला माहेरवाशी म्हणून तिला चोळी बांगड्यांचा आहेर करून तिला सन्मानाने तिला तिच्या घरी परत पाठवणारे पाठीराखे विश्वबंधू छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या महाजिजाऊ.
जगात जगाच्या इतिहासात स्त्री जातीचा सन्मान करणारा पहिला राजा जिजाऊ महासाहेबांनी घडवलेला. म्हणून मला जिजाऊ महासाहेब विश्व प्रेरिका वाटू लागतात. जिजाऊ महासाहेब आपल्या मावळ्यांना आई वडिलांसारखी माया करत असत. स्वर जिजाऊ महासाहेब आपल्या स्वतःपेक्षा जास्त स्वराज्याला मानत असत. स्वतःच्या मान अपमानापेक्षा प्रजेचे हित जास्त महत्वाचे समजत असत. स्वराज्याचा वारस छत्रपती संभाजी महाराजांना घडवण्याची, त्यांच्यावर संस्कार करण्याची जबाबदारी जिजाऊ महासाहेबांनी घेतली व छत्रपती संभाजी महाराजांनाही छत्रपती शिवाजी महाराजांसारखं घडवलं. म्हणून जिजाऊ महासाहेबांना संस्काराचे विद्यापीठ मानले जाते. शत्रूच्या मृत्यूबरोबर त्याच्याविषयी असणारा शत्रुत्वही संपतो असा उदात्त मानवी दृष्टिकोन जिजाऊ महासाहेबांनी या जगाला दिला. सैनिकां शत्रूच्या सैनिकांचा युद्धात मारल्या गेलेल्या शत्रूच्या सैनिकांचा अंत्यविधी त्यांच्या धर्मानुसार जिजाऊ महासाहेब आपल्या सैनिकांना करायला लावायच्या. आज आपल्याला जिजाऊ महासाहेबांच्या कष्टाला नुसते सणासमारंभाचे रूप देऊन चालणार नाही, तर आपल्याला जिजाऊ महासाहेबांसारखं संयमी, स्वाभिमानी आणि आत्मनिष्ठ व्हावे लागेल. आज आपल्याला जिजाऊ महासाहेब नुसत्या स्मरणात असून मुळीच चालणार नाही, तर आपल्याला जिजाऊ महासाहेब आचरणात आणावे लागतील आणि त्याची सुरुवात आपल्याला स्वतःपासून करावी लागेल आणि तेही स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. आणि त्याची सुरुवात तुम्ही आजपासून कराल असा आशावाद व्यक्त करते. जगदंब जगदंब जगदंब.